नमस्कार, माझे नाव रुची परेश बंग. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकतो. संस्कृत संस्कृती संवर्धन मी या स्पर्धेत द्वितीय गटातून सहभागी झालो आहे. पृथ्वी या विषयावर मी आज तुम्हाला दोन श्लोक व त्याचा अर्थ सांगणार आहे. पहिला श्लोक, अयं निजा परोवेति गणना लघुचेतसाम उदारचरितानाम तु वसुधैव कुटुंबकम. याचा अर्थ असा की हे माझे ते तुझे असे विचार करणारे लोक संकुचित वृत्तीचे असतात. मात्र उदार चरित्र असलेल्या लोकांसाठी पृथ्वीच एक कुटुंब असते. दुसरा श्लोक, विद्वत्वं च नृपत्वं च नैव तुल्य कदाचन स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. याचा अर्थ असा की एक विद्वान आणि एक राजा यांच्यात कधीही तुलना होऊ शकत नाही, कारण राजाची पूजा त्याच्या देशातच केली जाते, मात्र विद्वानाची पूजा सगळीकडे केली जाते. धन्यवाद.